अ, मंडळी समोर तुम्ही बघू शकता मोठ्या मैदानाचा मोठा वाजता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि सिकंदर, कोकण केसरी सिकंदर अ, मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आपण दादाला विचारूया, उद्या खासदार केसरी मैदान होतं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
उद्या एक खूप चांगला आपल्या मुंबईमध्ये खासदार केसरी आपले साईराज पाटील यांनी आयोजित केलेलं आपल्या खासदार बालेमामा यांच्या नियोजनामध्ये उद्याचं मैदान होतं आहे. आपला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि सिकंदर आपल्या घरी आलेले आहेत. अ, कसं काय उद्या नियोजन आणि काय असेल, काय सांगाल?
नियोजन आहे, दोन दोघांचं नियोजन झालेलं आहे. दोन्ही बैल पळणार आहेत. <clears throat> तर उद्या तुम्हाला दिसेल तिथं पळताना.
अ, पैरं गुपित असणार आहेत.
फक्त पहिरे गुपित आहेत दोन्ही बैल.
अ, कुठंतरी मला वाटतं सचिन शेठ पैलवान आणि आपण एक स्वप्न बघितलेलं होता की एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आमचा ज्या वेळेला पळेल त्यावेळेला नक्की गुलालात राहावा आणि त्याच्या पाठीपाठी आम्ही अजून एक वासरू घडवू. तर तो वासरू घडवला तुम्ही तुमच्या दावणीला नवीन वासरू सिकंदर. कुठेतरी आता काही दोन चार दिवसापूर्वी एक मैदान झालेलं आहे कोकण केसरीचा, तिथं मला वाटतं अमित पाटील सुपणे यांचा टिटवी आणि एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर पलवला. खूप चांगला मैदान आणि आपल्या कोकण केसरीचा मान मिळवला. काय बोलाल याच्याविषयी?
मग तिथे ते अमित पाटील सुपणे टिटवी यांची आणि सिकंदर हे दोघा गाडी चांगली गॅस लावला, दोघाही एक नंबर केला तिथे. आणि गाड्या तिथे पण चांगल्या चांगल्या टॉपच्याच गाड्या होत्या. त्याची चार नंबर केलेली गाडी बी तिथे होती, ती बी दोन नंबरला उतरली गाडी. बाकी गाड्या टॉपच्या गाड्या होत्या, पण तिथे केला एक नंबर केला सिकंदरने.
अ, सचिन शेठ आल्यात का?
सचिन शेठ आता रात्री निघाल्यात, तर संध्याकाळीच निघाल्या, पण रात्री पोचतील म्हणजे ते.
अ, मागे एक आपला मानाचं मैदान सव्वीस जानेवारीला कुठेतरी दोन्ही आपले नंदी दोन्ही गुलाल घेऊन गेलं. मला वाटतं उद्याचं मैदान होतं आहे. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला. अ, दोन्ही बैलं आपली गुलालात राहावा. जसं आता तुम्ही भविष्य बघता, सिकंदर पण खूप चांगला पळतंय, का बोलाल त्याच्याविषयी?
आणि सिकंदर चांगलाच बोलतोय. सिकंदर सर फेऱ्यांचे म्हणजे खूप हे झाले. संभाजीनगरवरून मला फोन आले, काही बीडवरून काही काहींचे फोन आलेले होते. पण आता आपले फेरे फिक्स झालेले होते, फेरे तोडू शकत नाही. काल तर खूप एकदम तर खूप मागे लागलेला का म्हणजे सिकंदर द्याच आम्हाला द्याच, पण फेरे फिक्स आज आठ दिवस पहिलेच झालेले होते. तर ते गलत होतं, कोणाचा फेरा तोडून कोणाला दुसऱ्याला बैल द्यायचा, मग ते गलत होतं, त्यामुळे फेरे तोडले नाही. म्हणजे असं
म्हणजे पहिरे गुपित असले तरी तुम्ही जे केलेत नियोजन तेच उद्या दिसणार आहेत.
तेच तेच दिसणार आहेत, तेच दिसणार आहेत.
बरोबर आहे. कुठेतरी शब्दाला मान.
शब्दाला मान ठेवायचा.
आणि मला वाटतं ड्रायव्हर पण उद्या आपलं तिकडनंच येणार आहेत,
ड्रायव्हर तिकडे नाही द्या. सचिन शेठ दोन एक ड्रायव्हर घेऊन येतोय आणि दुसरा ड्रायव्हर एक ऑलरेडी आलेलाच आहे. म्हणजे असं हो,
खाली आलेला आहे. अ, आपल्या दावणीलाही बैलं उतरतात, नक्कीच अभिमानाची गोष्ट. आपलं नाव, आपल्या मुलीचं नाव कुठेतरी बघा आता उद्या पण तोच नाव आपल्याला घेता ऐकायला मिळणार आहे. काय बोलायला याविषयी?
नाव तर दिसणारच आहे मुलीचं, आपल्या मुली माझ्या मुलीचं नाव दिसणारच आहे. आणि बैलांचं नाव तर माहिती आहे, सचिन शेठ, सचिन शेठचा राय दोन्ही बैल सचिन शेठच्या नावाने वरती पळतात, तो नाव बी दिसेल का तर दो पावती तशी काढलेली आहे मी. सचिन शेठचं पण नाव टाकलेलं आहे, मुलीचं पण नाव टाकलेलं आहे. म्हणजे असं
बरोबर आहे. खूप साऱ्या मागण्या पायऱ्यांच्या येतात, खूप सारे नियोजन होतात.
आणि कुठेतरी आपण कोणाला शब्द दिल्यानंतर पाठी नाही यायचं, तो तुमचा एक चांगला नियोजन दिसतंय, काय बोलाल?
चांगला आहे. आणि दोन्ही बैलांना मो दोन्ही मोठे फेरे केलेले आहेत. बघूया उद्या समजेल मैदानात तुम्हाला.
नक्कीच. अ, अपेक्षा काय असेल, काय गुलाल व्हावा का, काय बोलाल तुम्ही?
आता अपेक्षा तर सर्वांनाच असते, ते तर बोलूच शकत नाही. सर्वांना अपेक्षा असतं आपल्या बैलाचा गुलाल व्हावा म्हणजे असं, तर बघूया.
बरोबर आहे. कुठेतरी मागच्या वर्षी पण मला वाटतं रायफल तिथं पळालेला, पण कुठेतरी अपयश आलेला.
गाडी फॉल झाली ती गाडी, बैल त्या आबा आबा जो बैल होता तो सुटला नाही त्यांच्या हातातून, गाडी फॉल झाली. नाही तर गाडी गेल्या वर्षी गुलालात राहिली असती तिथे.
राहिली असती. चालेल, थोडंसं दादांना विचारतो दोन मिनटं. अ, संजय दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, कधी आलेत, काय सांगाल?
अं, आम्ही काल अ, पाच वाजता बैल भरली, रात्री अकरा वाजता इथं पोचलो.
म्हणजे एक्झॅक्ट जे बैलांना विश्रांती पाहिजे ती भेटली.
भेटली शंभर टक्के.
आणि जो आपला मुंबईचा मैदान होतं आहे, मागच्या वर्षी पण तुम्ही उपस्थित होते, या वर्षी मला वाटतं सिकंदर पण पळणार आहे, काय बोलाल?
हम्म. हो.
आणि एक मान मिळवला खूप मोठा. ने नेहमी तुम्ही मुलाखतीमध्ये सांगायचं आहे की एक ना एक दिवशी आमचा सिकंदर कुठेतरी, आता मागं पण त्याच्या आधी पण एक कुठं मैदान झाला तिथं पण मला वाटतं चांगला असा मान मिळवला.
हो.
काय सांगाल दोन्ही मैदानाविषयी सांगा ना.
सिकंदरचा विषय असा आहे, सिकंदरला <clears throat> बैल जर पुरला म्हणजे खालून अं, सिकंदर तर जो बैल त्याला आपण त्याच्या गळ्यात घालू त्या बैलाबरोबर तो पळतोच, पण तोंडावर जर सिकंदरला बैल ज्या दिवशी पुरला त्या दिवशी गाडी गुलालात असते आमची.
अ, आताच जो तुम्ही मैदान केला कोकण केसरीचा, खूप चांगला अमित पाटील याचा टिटवी, मला वाटतं तो बैल पण एक खूप चांगला गुणी बैल आहे आणि त्याचा पण खूप मोठं नाव होतं. तो पायरा कसा जुळून आला खाली थोडीशी माहिती द्या ना.
टिटवीचा विषय असा आहे, म्हणजे आम टिटवीचा विषय बोलण्यापेक्षा अमित पाटलाचा विषय असा की तो आमचा घरचाच माणूस आहे आणि सिकंदर आणि टिटवीचा पायरा म्हणजे घरचीच बैल झाली आमची.
घरचाच माणूस आहे, संबंधात आहे.
त्याच्यामुळं एकाच फोनवरती पायरा आणि एकवीस तारखेला मैदान होतं तर आम्हाला वाटतंय वीस तारखेला एक वाजता आमचा पायरा झाला, वीस तारखेला एक वाजता, आणि वीस तारखेलाच आम्ही रात्री बैल भरून कोकण केसरीला गेलो मैदानाला.
बरोबर. अ,
त्यामुळं आम्हाला जास्त पायरा करायला कोणाला फोन नाही किंवा काय नाही, एका फोनवरती पायरा झाला. घरातले काही संबंध असल्यामुळं तो पायरा जुळून आला.
अ, तिथला काही अनुभव सांगा ना कोकण केसरी मैदानाचा.
कोकण केसरीचं मैदान त्यांनी एवढं मोठं पहिल्यांदाच घेतलं, पर्व पहिलंच होतं त्यांचं. कोकण महाराष्ट्र केसरी म्हणून मैदान त्यांनी घेतलं. अं, घाटावर जशी मैदान होतात एकदम पारदर्शकपणे, तसं मैदान त्यांनी अतिशय सुंदर केलं. गाड्या पण भरपूर जमलेल्या, अतिशय सुंदर असं मैदान त्यांनी घेतलं.
आणि उद्याच्या मैदानासाठी आपले जे काही आता बघा तुम्ही बघता, अ, जे समोर प्रेक्षक असतात ते त्यांच्यामुळे कुठेतरी गाड्या फॉलो होतात, पण मुंबईला मागच्या वर्षी एक चांगला एक अतिउत्तम मैदान ते पार पाडून दाखवला. उद्या प्रेक्षकांसाठी काय आपला मेसेज असेल?
प्रेक्षकांसाठी म्हणजे कसा विषय, मुंबईत एकतर तीन फेऱ्याचे मैदान होत नाहीत आणि पिंपळघराचं एवढं एक मैदान होतं तीन फेऱ्याचं. आता मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे, म्हणजे दुसरं वर्ष आहे.
दुसरा वर्ष आहे.
मागच्या वर्षी पण अ, अतिशय सुंदर मैदान घेतलं. फक्त काही जे बैल मालक असतात किंवा चालक शौकीन असतात त्यांना माहिती आहेत की गाड्या पुढं आल्यानंतर कुठं जातात. पण ज्या माणसांना पुढं पब्लिकला माहीत नाही की बाबा पुढं आल्यानंतर आपण कुठं थांबावं, कुठं बघावं, बॅरिकेड लावलेलं असतं, बॅरिकेडच्या बाजूला थांबून बघावं. एकतर बैलांना या काय ब्रेक नाही, अतिशय स्पीडनं गाड्या असतात, त्याच्यामुळे पुढं एकतर निकाल रेषा आहे, त्या निकाल रेषेपासून कमसे कम पन्नास ते साठ फूट पब्लिकनं लांबच थांबलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि दोन्ही बाजूच्या फाट्या ज्या एक नंबर तास आणि जे आठ नंबर तास असतात त्या बाजूच्या पब्लिकला थोडंसं बैलांना त्यांना पळू दिलं पाहिजे. मागच्या वेळेस अ, थोड्याशा गाड्या फॉलो होत होत्या तोंडावरच्या पब्लिकमुळे, ते फक्त त्यांनी आता नियोजन व्यवस्थित मला वाटतं केलं असेल.
अ, नक्कीच. अ, जास्त वेळ नाही घेणार. अ, जे मुंबईमध्ये सिकंदर आणि रायफल जे चाहते त्यांच्यासाठी काय बोलाल?
उद्या दोन्ही बैलांचे पैरे अतिशय सुंदर केलेत आणि जरा नियोजन मोठीच आहेत. उद्या प्रेक्षकांना त्यांच्या मनातल्या जोड्या पळताना दिसतील.
चालेल, धन्यवाद. आणि माझ्या चॅनल करून पण तुम्हाला गुलालासाठी उद्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, सिकंदर आणि रायफल अ, खूप चांगले अशी दोन्ही बैलं आहेत. मुंबईला जेव्हा पण येतात मी नक्कीच त्यांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि उद्या पण खूप चांगले पैरे अ, तुमच्या न- नक्कीच मनाजोखीत उद्या पैरे पाळणार आहेत. अ, चांगल्या गाड्या दिसणार आहेत. आणि जे सिकंदर आणि रायफलचे चाहते आहेत त्यांच्यासाठी उद्या चांगलं नियोजन आहेत आणि त्यांना शुभेच्छा द्या तुमच्याकडून. आणि अजून पुढची एक चांगली अशी मुलाखत येते ती पण तुम्ही नक्कीच पहा. आणि आता सकाळी पण काही दोन मुलाखती टाकल्या त्या पण बघा. आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल दाबून ठेवा. उद्या भरपूर सारे अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येईन. चालेल, धन्यवाद.